हाय हॅलो नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर इकडे सगळी माझी तयारी चालू आहे. तर आज श्रावण महिन्यातला दुसरा शनिवार आहे, तर त्यामुळे मग म्हणलं आज मुंजे जेऊ घालावेत. तर त्याच्यामुळं मग मी इकडे स्वयंपाक बनवत होते आणि सोहम पण शाळेमधून आला होता 11 वाजता. तर आज शनिवार असल्यामुळे 11ला शाळा सुटती. तर मग त्याला म्हणलं मी स्वयंपाक बनविते तोपर्यंत तू तुझ्या मित्राला बोलून घेऊन ये आपल्याकडे जेवायला. तर ते म्हणला, त्याने फोन लावला होता, तर मग घेऊन आला ते पोरं, म्हणजे 4-5 घेऊन आला पोरं. आणि आमच्या इथं पण खाली किरायदार राहते, त्यांचे पण 2 मुलं होते, ते पण घेऊन आलं होतं ते. आणि त्यानंतर बघू शकता आम्ही इकडं शिरा पण करून झाला होता. आणि मग म्हणलं तसा वाढण्यापेक्षा ओड्याच पाडाव्यात शिरेच्या, त्याच्यामुळं मग मी इकडं ताटामध्ये थापून घेतला आणि ओड्या पाडल्या. तोपर्यंत थोडंसं गरम होतं म्हणून मग म्हणलं इकडं तोपर्यंत चपात्या पण करून घ्याव्या. आता नैवेद्य पण दाखवून घेतला आणि त्यानंतर मग इकडे मी सगळी वाढण्याची तयारी करून घेतली होती, ताटं वगैरे घेतले होते आणि स्वयंपाक पण माझा पूर्ण झाला होता करून. बघू शकता तुम्ही अशा प्रकारचे झाल्या होत्या आपल्या शिरेच्या ओड्या. आणि इकडे सगळे ताटं पण वाढून घेतले आणि त्यानंतर मग बैठक रूममध्ये समोर मुलं सगळे बसविले आणि त्यांना ताटं पण नेऊन ठेवले मी. आणि ताटं नेऊन ठेवल्याच्या नंतर काही मुलांनी तर सुरू पण केलं होतं. त्यांना मी म्हणत होते अरे थांबा थोडंसं, मला कुंकू ते लावू द्या तुम्हाला. तरी ते बारके बारके छोटे छोटे बसलेले होते ना, ते त्यांच्या त्याचं खात होते. मग मी म्हणलं जाऊ द्या खा म्हणलं, आता चला करा सुरू म्हणलं जेवायला. तर बघू शकता अशा प्रकारे बसले होते इकडं, 2 छोटे होते. तर मी आलेली आहे गच्चीवर, कारण बघू शकता आभाळ पण खूप आलेलं आहे. त्याच्यामुळे म्हणलं चला थोडंसं वरी जावं, थोडं बसावं आणि मग नंतर जावं खाली. 6 वाजले असतील, 6 म्हणजे 6चं असं वातावरण आहे. बघू शकता तुम्ही आमच्या इकडे साईडला बांधकाम पण चालू आहे, त्याचा पण आवाज येतो ठोक ठोक ठोकलेला. थोडासा आजूबाजूचा परिसर पण असा दिसतो आमच्या, बघू शकता तुम्ही. आणि इकडं गच्चीवरतीच म्हणजे तर खूप मोठं जांभळीचं झाड होतं आमच्या गच्चीवरती, बघू शकता तुम्ही. त्याला खूप यावर्षी जांभळं आले होते आणि खूप खाल्ले, भरपूर खाल्ले जांभळं. तर खूप मोठं होतं झाड हे, ते ह्यानं पडलं, वाऱ्याने पडलं, त्याच्यामुळं आता एक फांदीच राहिलेली आहे, तरी पण ती फांदी सुद्धा किती मोठी झाली आहे बघा. काय पाऊस मस्त यायला, थेंब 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 मस्त पाऊस यायला. तर मी इथं बसलेली आहे, बघू शकता पाऊस थेंब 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 पडत आहे. इतकं भारी वाटायला लागले बसल्यामुळं आणि छान पाऊस पडायला असं अंगावर छान थंडगार थेंब पडायला लागले. तर त्याच्यामुळं मग मी इथं बसले. आता जायचंय खाली, कारण पुन्हा जास्त येईन ना पाऊस, त्याच्यामुळं मग मी इथं थोडा वेळ बसले आणि आता जाणार आहे. तर म्हणलं थोडंसं बाहेर येऊ, म्हणजे बाहेर जाण्यापेक्षा म्हणलं बाहेरच जाणार होते, पण पावसाचं वातावरण दिसलं, म्हणलं चला गच्चीवर थोडा वेळ बसावं. खाली अजून कामं राहिलेत माझी थोडीशी करायची, ती पण करायची आहे. तर त्याच्यामुळं मग मी आता इथं गच्चीवर बसले, नंतर जाणार आहे, कारण थोड्या वेळाने दिवाबत्तीची पण वेळ होती, त्याच्यामुळं मग म्हणलं थोडंसं इकडं तिकडं करावं वरती बसून टाइमपास थोडासा, कारण खाली पण बसून बसून खूप बोर होतं ना. त्याच्यामुळं मग म्हणलं आज शनिवार होता श्रावण महिन्यातला, तर मग आम्ही दुपारी सोडला आणि दुपारी सोडल्याच्या नंतर मग जी काय आपली रोजची भांडी ते होती ते घासून घेतली आणि थोडंसं बसले. बसल्याच्या नंतर 4:30 वाजता वैष्णवी माझी मुलगी ती ट्युशनला गेली आहे, तर त्याच्यामुळं मग म्हणलं चला आता कपडे पण वरती होते, तर मग काढून नेले मी, पावसाचे थेंब यायला लागले म्हणून. तर आता थोडेसे भांडे ते राहिले तर रॅकला लावायचे, ते पण आता लावते खाली गेल्याच्या नंतर. आणि संध्याकाळी काही एवढा स्वयंपाक ते काही करायचा नाही मला, थोडासा आहे दुपारचा शिल्लक, कारण आम्हा दोघांना पण उपवास असतो शनिवार, त्याच्यामुळं मग मिस्टरांनी पण दुपारी सोडला आणि आता एवढा काही स्वयंपाक करायचा नाही संध्याकाळी, तर त्याच्यामुळं मग निवांत बसले. नाहीतर आतापर्यंत माझी खूप गडबड चालू असते, स्वयंपाक करायचा आहे, स्वयंपाक करायचा सारखं म्हणत असते, पण आता शिल्लक आहे दुपारचा, त्याच्यामुळं मग म्हणलं चला थोडा वेळ गच्चीवरती या, असं बसावं थोडंसं, म्हणजे भारी वाटतं येऊन वरती बसायला. कधी मधी म्हणजे आम्ही रोज संध्याकाळी जेवण झाल्याच्या नंतर इथंच फिरतो, चकरा मारतो गच्चीवरती. गच्ची खूप मोठी आहे ही, बघू शकता तुम्ही, खूप मोठी आहे इकडं तिकडं गच्ची.
तर त्याच्यामुळे मग आम्ही वरती चकरा मारतो. आणि आता सध्या पाऊस नव्हता, म्हणजे आमच्याकडे सध्या नाही, आता चालू व्हायला लागलाय, थोडा थोडा यायला लागलाय पाऊस, कारण ऑगस्ट महिन्यात पाऊस सांगितलाय वाटतं. त्याच्यामुळं मग आता पावसाला व्हायला लागली सुरुवात. एवढे दिवस नव्हता पाऊस, तर आता यायला लागलाय. कारण 4-5 दिवस मस्त कडक ऊन पडत होतं आणि आता चालू झालाय पाऊस. तर चला मग बघत राहा व्हिडिओ. तर मग मी खाली आले आणि खाली आल्याच्या नंतर लगेचच झाडू घेतला हातामध्ये झाडून काढायला, कारण म्हणलं आता दिवाबत्तीची वेळ झालेली आहे. तर त्याच्यामुळं मग मी अगोदर म्हणजे 6:30 वाजले होते आणि आभाळ आलेलं होतं खूप, तुम्ही तर बघितलाच. तर त्याच्यामुळं थोडं थोडं अंधार पडला होता आणि मग मी झाडून काढले दोन्ही पण रूमा. तर झाडून काढल्याच्या नंतर मग मी लगेचच दिवाबत्ती करायला घेतली. तर बघू शकता तुम्ही, कारण समोर पण म्हणजे इकडं बेडरूम पण झाडायची होती आणि मुलं पण आली होती ट्युशनहून, मगाच आली होती. तर त्यांना म्हणत होते मी, हे करा रे, सरका बाजूला व्हा, मला झाडून काढायचे, कारण मधी मधी करते. त्याच्यामुळं मग झाडून ते काढलं आणि इकडं लगेचच मग मी दिवा बत्ती करायला घेतलं. आणि बघू शकता तुम्ही, इथं दिवे लावायची वेळ झाली होती आणि त्यानंतर मग मी दिवे लावायला घेतलेले आहेत इकडं. तर बघितलं तर तुम्ही आता. तर चला मग आता तुळशीला पण मी इकडे महाराजांना ते आरती ओवाळून ठेवलेली आहे. तर मी रोज अशी, दररोज अशी मी पूजा करते, तुम्ही तर आता बघतच असाल. तर इकडं येत होते मी, कारण फॅन चालू होता, त्याला म्हणत होते फॅन बंद कर, कारण दिवा आहे माझ्या हातामध्ये. तर इकडं मी दिवा घेऊन आले आणि तुळशीपाशी पण आता ते त्या दिवशी आणलेला महादेव आणि नंदी पण ठेवून घेतलेला आहे. तर आमच्याकडं ठेवत असते तर तुळशीपाशी महादेव आणि नंदी. तर मग मी लगेचच किचन घरात वापस आले, बघू शकता तुम्ही इकडं. आणि तुम्हाला मगाच म्हणत होते मी भांडे राहिली होती थोडीशी लावायची, तर इकडं पूर्ण मी रॅक रिकामी झाली होती. आज खूप भांडे पडले होते घासायला मला आणि त्यामुळं मग सगळे भांडे मी घासून घेतले आणि एक एक करून सगळे लावून घेतले ह्याला रॅकला. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे पूर्ण आपली रॅक सगळी खाली झाली होती आज. तर त्याच्यामुळं सगळे घासले आणि सगळे लावून टाकले आणि किती छान वाटते सगळे भांडे घासून असे स्वच्छ लावल्याच्या नंतर. आणि दिवस मावळताची वेळ होती, त्यानंतर मस्त उदबत्ती धूप ते लावला होता आणि मस्त छान सुगंध येत होता.
तर काल मिस्टरांनी हे तवा आणलेला आहे, बघू शकता तुम्ही अशा प्रकारचा आहे हा तवा. तर ह्याला पाठीमागून अशी कडी लावलेली आहे. तर आणि पण हे असं हे पण लावलेले आहे त्याला, बघू शकता तुम्ही. असं धरलं तरी हलत नाही काही नाही म्हणून असं लावलेलं स्टँड याला. तर अशा प्रकारचा आहे हा तवा. तर ह्याच्यावर तुम्ही भाकरी, पोळ्या म्हणजे पुरणाच्या पोळ्या, भाकरी, चपात्या आणि तंदूर रोटी सुद्धा तुम्ही करू शकता ह्या तव्यावरती. आणि मी सुद्धा आता पहिल्यांदाच घेतलेला आहे तवा. जरूर म्हणजे तुम्ही कुणी घेतला असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा हा तवा कसा आहे. आणि मी पण आता पहिल्यांदाच घेतलेला आहे हा तवा, तर मी सुद्धा ह्याचा उपयोग कसा करेल जरूर दाखवेल माझ्या म्हणजे ह्याच्यामध्ये रोजच्या रुटीनमध्ये भाकरी किंवा मग पोळी, चपाती किंवा तंदूर मी एकदा नक्की ट्राय करेन ह्याच्यावरती तंदूर करण्याचं. तर तुम्हाला जरूर मी दाखवेल. त्यानंतर मग मी पण सांगेन हे तवा कसा आहे काय नाही. तर आता मी सध्या म्हणजे काल आमच्याकडं म्हणजे असा मोठा टेम्पो भरून आला होता, असे तवे असे मोठे मोठे पातेले होते त्याच्यामध्ये, असे ते झाकणाचे ते पण होते. आणि मी म्हणलं अगोदर हे तर घेऊन बघू, ह्याचा यूज करून बघू, आणि हे जर चांगलं लागला, त्याच्यावर जर आपल्याला चांगलं करता आलं तर मग म्हणलं पुन्हा आपण ते तसलं मातीचं भांडं आहे ना ते पण घेऊ. तर तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. तर चला मग, तर कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा मला कमेंट करून. आणि तुम्ही पण यूज केला असेल तर मला पण नक्की सांगा कसा यूज करायचा आहे तवा. तर मी सुद्धा पहिल्यांदाच घेतलेला आहे. तर बघू आता मला काय काय जमतंय ते मी तुम्हाला नक्की दाखवेन ह्याच्यावरती भाकरी पोळ्या ते केलेल्या. तर चला मग तुम्ही पण नक्की सांगा कमेंट करून.